हॅलो, नमस्कार मंडळी. तर संडे म्हटलं की सगळ्यांच्या घरी नॉनव्हेज हे असतं. जे नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांच्या घरी हमखास नॉनव्हेज असतं. तसं आमच्याही घरी नॉनव्हेज लवर आहेत, त्यामुळे आमच्या पण घरी संडे स्पेशल काही ना काही असतं. तसं आज आहे संडे स्पेशल चिकन बिर्याणी, मस्त अशी सुहाना बिर्याणी मिक्स वापरून केलेली चिकन बिर्याणी. ते इथे मी 1 किलो चिकन घेतले, स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि सुहाना बिर्याणी मिक्स हे मसाला मी पॅकेटमधला काढून घेतलेला आहे. ते इथे बघू शकताय, मस्त असा म्हणजे आपण घरगुती मसाला तयार करतो तशा टाईपमध्येच मसाला असतो पॅकेटमध्ये. तो खूप छान होते ह्याच्याने बिर्याणी. तर मी खूप वेळा म्हणजे अशाच म्हणजे हाच मसाला वापरून बिर्याणी मी बनवते, खूप मस्त लागते. बाहेर आपण हॉटेलमध्ये खातो तशा म्हणजे तशी चव लागते ह्या बिर्याणीला. तिथे हा सगळा मसाला मी अर्धी वाटी दही घालून मिक्स करून घेतला होता आणि चिकनला लावून 1 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवला होता. तर इथे बिर्याणी राईस घेतला आहे, 2 ग्लास बिर्याणी राईस आहे, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये थोडंसं भिजत ठेवला होता. आणि कांदा म्हणजे फ्राय करून घेण्यासाठी 4 कांदे मी लांब लांब चिरून घेतले होते उभे असे, आणि मस्त असं तेल गरम झाल्यावर असे फ्राय करून घ्यायचे, कुरकुरीत होईस्तोपर्यंत असे फ्राय करून घ्यायचे. जास्त असं काळपट होईपर्यंत फ्राय नाही करून घ्यायचे, कडू लागतात ते नंतर. तर अशा कलरने, ब्राऊन कलरने जर असे फ्राय करून घ्यायचे. तर हेच तेल आपल्याला बिर्याणीसाठी वापरायचं आहे. तर इथे भांड्यामध्ये पाणी गरम केले, तांदूळ म्हणजे जो तांदूळ आपण भिजत ठेवला आहे तो शिजवण्यासाठी, आणि हे जे खडे मसाले दिसतात ते सगळे ॲड करायचे आणि मस्त असा तांदूळ हा शिजून घ्यायचा. तर हा तांदूळ पूर्ण शिजून नाही घ्यायचा, कारण नंतर आपण बिर्याणी म्हणजे पूर्ण चिकन वगैरे शिजून घेतो तेव्हा परत शिजणार आहे, त्यामुळे अर्धा कच्चा म्हणजे थोडासा एक 50%च शिजून घ्यायचा आहे. तर असं बोटाने तोडून बघायचं तुटतो का, मग तो गॅस बंद करून हा चाळणीत काढून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी एका चाळणीत हा तांदूळ सगळा काढून घेतला आहे. आणि हे जे पाणी आहे हे टाकायचं नाही, कारण हे पाणी खूप पौष्टिक असतं. तांदूळ शिजून घेतलं आणि ह्याच्यात सगळे खडे मसाले वगैरे होते, ते पाणी मी सगळ्यांना दिलं घरात पिण्यासाठी आणि मी पण पिलं. तर इथे मी फूड कलर वापरला आहे येल्लो असा, आणि दुधामध्ये असं हे करून ठेवला होता आणि केसर. तर इथे जे आपण कांदा तळून घेतलेलं तेल होतं तेच मी 2 पळी इथे तेल घेतले, 2 चमचे तूप घेतले, छान असं गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये जिरं, कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या हे सगळं मस्त असं फिरून घेतले. कांदा थोडासा शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट 1 चमचा ॲड करायची आहे. हे छान एक 5 मिनटं सगळं परतून घ्यायचं आहे आणि जे चिकन आपण सेट होण्यासाठी ठेवलं होतं ते चिकन ॲड करून फिरून घ्यायचं. आणि चिकनमध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, मी थोडंसं अर्ध्या वाटीच्या खाली पाणी टाकलं होतं, कारण ऑलरेडी दही वगैरे सगळं आपण टाकलं, त्याचं पाणी सुटलेलं असतं, त्याच्याने चिकन जास्त शिजतं, त्यामुळे पाणी ॲड करायची गरज लागत नाही जास्त. तर थोडंसं पाणी मी जे मसाला लावून ठेवलं होतं चिकन त्याच भांड्यात थोडंसं पाणी ॲड करून मी हे पाणी याच्यात टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून 15 मिनिटासाठी चिकन शिजून घ्यायचं आहे. तर मध्ये चेक करायचं, जास्त पाणी सुटत असेल तर अजून थोडं शिजून घेऊ शकता. तर मी ते घरगुती लाल तिखट टाकले, काश्मीरी लाल मिरची 1 चमचा टाकले आणि परत एक 5 मिनटं मी शिजून घेतले. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे चिकनला आणि पाणी पण आटलेलं आहे. तर मी गॅस बंद करते या प्रोसेसला, म्हणजे चिकन शिजलं की नाही बघितलं आणि गॅस बंद केलं. ते दुसऱ्या भांड्यामध्ये दम देण्यासाठी मी दुसरं भांडं वापरलेलं आहे आणि इथे तूप घालून हे चिकन घालून तांदूळ, पुदिना, कोथिंबीर, फूड कलर किंवा आपण तळून घेतलेला कांदा हे सगळं लेअरवर लेअर मस्त असं डेकोरेशन करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
मस्त असं लेअरवर लेअर तयार केले. दोन लेअरवर असं मी सगळं डेकोरेशन करून घेतलेलं आहे, जे मी फ्राय वगैरे कांदा करून घेतला होता तो. आणि हे जे खडे मसाले दिसतात, जे आपण भात शिजवताना टाकले होते, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे नाही आहेत, ते साईडला काढून टाकायचे आहेत, कारण मसाल्यामध्ये आधीच खडे मसाले होते त्यामुळे. ते मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. कलर किती सुंदर येल्लो असं मस्त. आणि फूड कलरमध्ये तुम्ही ग्रीन कलर वापरू शकता किंवा रेड कलर वापरू शकता. मी इथे येल्लो वापरला, लेमन येल्लो कलर वापरलेला आहे. आणि केसर, म्हणजे केसरच्या कांड्या दुधामध्ये टाकून. तर इथे म्हणजे शेवटची ही दुसरी लेअर तयार झालेली आहे छान अशी. तर इथे गॅसवर मी तवा ठेवला आहे, हाय हीटवर एक 5 मिनटं ठेवला होता आणि त्याच्यावर मी हे भांडं ठेवलेलं आहे. तर नंतर लो हीट करायचे आहे, पहिला हाय हीट करायचे, तवा पूर्ण कडकडीत तापून घ्यायचा आहे. तर इथे दम देण्यासाठी मी भांड्यामध्ये वाटी ठेवले आणि ते कोळशे पेटवून घेतलेले आहेत. तर कोळशी आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करून त्याच्यावर तूप टाकून असं मस्त दम द्यायचा आहे. तर लगेच हे तूप टाकल्या टाकल्या झाकण ठेवायचं, त्याची वाफ साईडला जाऊ द्यायची नाही आहे. त्याच्यावर वजन काहीतरी ठेवायचं, नाहीतर तुम्ही साईडनं म्हणजे आपलं पीठ, गव्हाचं पीठ मळून ते पण लावू शकता. मी तशा पद्धतीने काही नाही केलं, मी वजन ठेवलं त्याच्यावर. तर हे थोडंसं चिकन मी साईडला काढून ठेवले, कारण प्रत्येकाच्या घरात एक तरी असं माणूस असतं ज्याला चिकन म्हणजे बिर्याणी आवडत नाही, तर त्याला मी असं चपातीने हे मसाले देते. माझ्या घरी एक आहे तसा माणूस <laughs> त्यामुळे तर इथे मस्त अशी रेडी झालेली आहे बिर्याणी. एक 15 मिनटं मी लो फ्लेमवर असे वाफेवर बिर्याणी म्हणजे वाफून घेतलेली आहे. तर मस्त अशी एक नंबर बिर्याणी रेडी झालेली आहे. तर बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल कुणाच्या पण, जे नॉनव्हेज लवर आहेत, बिर्याणी लवर आहेत त्यांच्या. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.